नमस्कार, मी प्रदीप वाडेकर सादर करत आहे MAVAL VARTA. पाहूयात सामाजिक कार्यकर्ते जितूभाई कल्याणजी यांच्या न्यूझीलंड दौऱ्याची सविस्तर बातमी, पण अल्पशा विश्रांतीनंतर. चिक्की म्हटलं की लोणावळा चिक्की आणि लोणावळ्यातील फेमस नवरत्न चिक्की. शुद्ध स्वादिष्ट चिक्कीचे अनेक प्रकार उपलब्ध.
काजू, बदाम, पिस्ता, केसर तसेच उत्कृष्ट क्वालिटीचे शेंगदाणे, नारळ, चणाडाळ आणि इतर पदार्थांपासून बनविलेल्या उत्कृष्ट चिक्की अर्थातच नवरत्न चिक्की.
नमकीन, फज, स्वीट्स आणि बेकरी प्रॉडक्ट्स आपल्या सर्वांसाठी. शिवाय दर्जेदार ड्रायफ्रुट्स आणि बच्चे कंपनीच्या आवडत्या चॉकलेटच्या भरपूर व्हरायटीज.
नवरत्न चिक्की, 1 आणि 2 मार्कर मंजिल, MG road, railway स्टेशनजवळ, लोणावळा.
न्यूझीलंडचे पंतप्रधान क्राइस हिपकिन्स यांची नुकतीच लोणावळा नगर परिषदेचे न्यूझीलंडचे माजी पंतप्रधान क्राइस हिपकिन्स यांची नुकतीच लोणावळा शिक्षण मंडळाचे माजी सभापती व सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र धीरूभाई कल्याणजी यांनी भेट घेतली. सामाजिक कार्यकर्ते जितेंद्र धीरूभाई कल्याणजी टेलर यांनी न्यूझीलंडच्या दौऱ्यावर असताना माजी पंतप्रधान व सध्याचे विरोधी पक्षनेते क्राइस हिपकिन्स यांची एका कार्यक्रमात भेट घेत त्यांना लोणावळा शहरातील प्रसिद्ध चिक्की भेट दिली. लोणावळा हे जगप्रसिद्ध पर्यटन स्थळ आहे व येथील चिक्की ही देखील साता समुद्रापार पोचली आहे. सामाजिक कार्यकर्ते जितूभाई टेलर हे मागील काही दिवसांपासून न्यूझीलंड दौऱ्यावर आहेत. या दरम्यान त्यांनी त्यांची चारही भाऊ दिलीप, अमित, सचिन, राजेंद्र व सुनील खिल्लारे यांच्या समवेत त्यांची भेट घेतली. या भेटीदरम्यान त्यांनी भारताची आर्थिक राजधानी असलेली मुंबई, शैक्षणिक राजधानी असलेले पुणे शहर व लोणावळा शहराबाबत हिपकिन्स यांना माहिती दिली. तसंच लोणावळा शहरामध्ये येण्याचे निमंत्रणही त्यांनी यावेळी दिले. मावळ तालुक्यातील ताज्या घडामोडी पाहण्यासाठी मावळ वार्ताच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद.